नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर सूर्यदेव, गंगा स्नान, दानधर्म, उपास यांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की सूर्यदेव या उत्सवात आपला मुलगा शनिदेव यांना भेटायला येतात. शुक्राचा उदयसुद्धा इथूनच सुरू होतो. म्हणूनच या सणांपासून सर्व सणांना तसेच शुभ कार्यांना या मुहूर्तापासूनच सुरुवात होते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य हा या मुहूर्ताला मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण मराठी पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रातील प्रमुख सण आणि महत्त्वाचा सण आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांती दोन हजार पंचवीस या सणाविषयी संपूर्ण माहिती. मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. मकर संक्रांतीचे फल शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करीत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तसेच मकर संक्रांतीचे शस्त्र हे गदा आहे. मकर संक्रांतीने केशरचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांत ही वयाने कुमारी आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. जाती सर्प, धरण मोती आहे. मकर संक्रांतीचे वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. मकर संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. मकर संक्रांतीचे फल संक्रांतीने वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि मकर संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख, समृद्धी, भरभराटी प्राप्त होईल. मकर संक्रांतीला या वस्तू दान करणे शुभ असेल.
गाय, वस्त्र, घोडा, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, तिळगुळ, सोने, भूमी. मकर संक्रांतीमध्ये ही कामे वर्ज्य आहेत, म्हणजेच हे कामे करू नयेत. दात घासणे, वृक्ष तसेच गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे वर्ज्य आहेत, ही अशुभ मानली जातात. मकर संक्रांतीचा सण हा प्रामुख्याने तीन दिवसांचा असतो. सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी असणार आहे, तर मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत असणार आहे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत असणार आहे, म्हणजेच करिदिन असणार आहे. मकर संक्रांती या सणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा सण नेहमी चौदा जानेवारीलाच येतो, क्वचितच तेरा किंवा पंधरा जानेवारीला येत असतो. तसेच मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने लहान होत जात असतो आणि रात्रही मोठी होत असते. तर अशा प्रकारे मकर संक्रांत हा नवीन वर्षातील सर्वात पहिला सण खूपच आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.